लव्ह जिहाद विरोधी कायदा व्हावा यासाठी कोल्हापुरातील समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आई अंबाबाईला साकडं घालण्यात आलं होतं आणि आज या ठिकाणी सह्यांची मोहीम चालू आहे की मध्य प्रदेश आणि राजस्थान याबरोबर इतर राज्यात लव्ह जिहाद विरोधी कायदा आहे आणि हा महाराष्ट्रात कायदा लागू व्हावा. आज आपण देशात पाहिलं तर किमान सोळा लाख ते सतरा लाख मुली दरवर्षी बेपत्ता होतात. आज महाराष्ट्रातलंच प्रमाण पाहिलं तर वर्षाला पंचवीस हजाराच्या वर मुलींचा या ठिकाणी बेपत्ता झालेला. कोल्हापुरातला आकडा बघितलं तर सोळा हजार मुली या ठिकाणी बेपत्ता आहेत. त्यामुळं हा कायदा महाराष्ट्रात होणं अतिशय गरजेचं आहे. या ठिकाणी एक लाख सह्यांचं निवेदन या ठिकाणी एकत्रित करून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना देण्यात येणार आहे आणि हा कायदा राज्य शासनानं त्वरित लागा लागू करावा यासाठी ही सह्याची मोहीम आहे. आणि याला अतिशय आपण पाहिलं असेल की माता भगिनींचा अतिशय उत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्यामुळं हा कायदा शासनानं ह्या नवरात्रामध्येच आया आया बहिणींचं रक्षण करणारा हा कायदा लागू करावा असे अंबाबाई चरणी आम्ही या ठिकाणी साकडं घातलेलं आहे.
अनेक मुली ह्या लव जिहादला बळी पडत आहेत आणि आमच्या मुलींवर प्रचंड अन्याय आणि अत्याचार होत आहेत. गेले कित्येक वर्षांपासून आम्ही या संदर्भात प्रबोधन पण करत आहोत आणि आम्ही यासाठी मोर्चे काढलेत, आंदोलनं घेतलेत, पण महाराष्ट्रामध्ये अजूनही हा कायदा झालेला नाही. खरं पाहता अन्य राज्यांमध्ये म्हणजे अकरा राज्यांमध्ये, राजस्थान असू दे, उत्तर प्रदेशमध्ये हा कायदा लागू झाला, पण महाराष्ट्रात हा कायदा का लागू होत नाही? आमची मागणी अशी आहे की आम्ही एवढं जर लोक आमच्या मुलींवर अत्याचार होते, आम्ही शासनाकडे मागणी करतोय की हा कायदा व्हायला पाहिजे. आमच्या मुली ह्या सगळ्याला बळी पडत असतील आणि आता बघतो की नवरात्राच्या माध्यमातून, गरब्याच्या माध्यमातून अनेक मुली आमच्या मुलींशी जवळीक करण्याचा प्रयत्न करतात आणि प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांचं आयुष्याचं नुकसान करतात. तर आमची अशी मागणी आहे की या निमित्तानं जे काही आता हिवाळी अधिवेशन होईल त्याच्यामध्ये हा लव जिहादचा कायदा पारित झाला पाहिजे आणि आमच्या मुलींना न्याय मिळाला पाहिजे. तर त्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आम्ही जे काही निवेदन ठेवलेलं आहे तर त्या निवेदनाच्या माध्यमातून अनेक लोकांच्या सह्या घेऊन आम्ही हे मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तरी जनतेनं आणि शासनानं याची दखल घ्यावी अशी मी या ठिकाणी मागणी करते. धन्यवाद.